तर सी व्ही रमन बालवैज्ञानिक परीक्षा ही एक महत्वाची परीक्षा, ज्यामुळे त्यांना विज्ञान विषयामध्ये आवड आहे ती नक्की ही परीक्षा कशा प्रकारची राहते. या परीक्षेमधून जे काही फॉर्म भरायचे त्याची लास्ट मुदत अठ्ठावीस फेब्रुवारी दिलेली आहे. आणि सी व्ही रमन ज्यांचे आपल्याला माहिती आहे की ज्यांना नोबेल पुरस्कार मिळाला त्यांच्या रमन इफेक्ट यासाठी, तर त्यांच्या नावाने ही एक्झाम घेतली जाते. तर ही एक्झाम जी आहे याच्यामध्ये ज्यांना बालवैज्ञानिक म्हणून एक पुरस्कार दिला जातो मुलांना, जे याच्यामधून सिलेक्शन होतात त्यांना काही बक्षिसे मिळतात आणि ज्यांना सायन्स विषयामध्ये आवड आहे त्यांच्यासाठी एक महत्वाची एक्झाम आहे. आपल्या ग्रुपमधील बऱ्याचशा मुलांनी एक्झामचे फॉर्म भरले होते आणि त्या संदर्भात ज्या ज्यावेळेस आपल्याला समजलं की आता एक्झामची मुदत वगैरे, त्यावेळेस मला असं वाटलं की व्हिडिओ माध्यमातून सर्वांना ह्या परीक्षेची माहिती झाली पाहिजे. तर याच वर्षी दोन दिवसामध्ये ज्यांना शक्य होईल ते भरतील, परंतु पुढच्या वर्षी त्यांचे लहान भाऊ असतील किंवा अजून अदर काही मुलं असतील या सर्वांना पालकांमार्फत ह्या सगळ्या गोष्टीची क्लिअरिटी येणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा आहे. आपण बघूया की हा सी व्ही रमन जी काही परीक्षा आहे याचे जे फॉर्मची मुदत आहे ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत समजा भरायची आणि जर याची मुदत वाढली तरी आपल्याला क्लिअरिटी वाढणार आहे आणि जरी मुदत वाढली तरी मी एक व्हिडिओ पुढे आणणार आहे. त्याचबरोबर या परीक्षेत जे आहे त्याचे जे काही पेपर सॉल्व्हिंग आहे, त्याचे क्वेश्चन आहेत, यासारखे एक्झाम आम्ही जसं की होमी भाभाची एक्झाम याच्यावर आमची मुलं बसलेली आहेत, सेकंड लेवल पर्यंत ही मुलं आपली गेलेली आहेत. आता मेनली फोकस आपला बाकीच्या एक्झामकडे राहतो, परंतु ह्या एक्झाम दिल्यामुळे सुद्धा मुलांना सायन्स विषयामध्ये ज्यांना आवड आहे ती आवड त्यांची अजून निर्माण राहते आणि त्याचा फायदा त्यांना भविष्यामध्ये होतो या परीक्षा दिल्यामुळे. कारण याच्यामध्ये जो एक सायन्स विषयामध्ये एक वेगळा दृष्टिकोन या प्रश्नांमुळे या परीक्षांमुळे तयार होतो, तो आपल्याला नक्कीच पुढे जाऊन अनुभव याचा येणार आहे. तर बघूया आपण सी व्ही रमन सायन्स जे काही एक्झाम आहे त्याच्या वेबसाईट वरती कसं जायचं आपल्याला, त्याच्यामध्ये जे काही आपल्या आपल्या तालुक्यामधून कॉन्टॅक्ट कसा करायचा आहे किंवा फॉर्म आपल्या आपण कसं काय भरू शकतो याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघूया. तर ही आहे सी व्ही रमन एक्झाम याची जी वेबसाईट आहे दिसते आपल्याला या साईट वरती, की त्याच्यामध्ये मुलांना जे काही बक्षीस वितरण गेलेलं आहे. त्याचबरोबर जे यांच्या मार्फत जी बरीचशी मुलं इस्रो सारख्या ठिकाणी पण तिथं त्यांचे काही टूर्स असतात त्या या ठिकाणी जात असतात, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिसते. आणि रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं दिसते, त्यांनी लास्ट फेब्रुवारी दिले अठ्ठावीस फेब्रुवारी. त्याबरोबर ही जी एक्झाम आहे याची डेट पण फिक्स झाली आहे सिक्स्टीन मार्च. तो एक्झामचा जो सिलेबस आहे तो पूर्ण सायन्स रिलेटेड आहे. तो सायन्सची जे काही सायन्स आहे त्याच्यामध्ये मग class fifth six seventh eight अशा वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थी याच्यामध्ये फॉर्म भरू शकतो, पाचवी पर्यंत आठवी नववी पर्यंत अशा ह्या एक्झामची क्रायटेरिया आहे. तर यासाठी आपल्याला करायचे स्टुडंट रजिस्ट्रेशन, असं ह्या वेबसाईट वरती आलेलो आहे आपण. तर ह्याच्यावरती आपल्याला आहे ते स्टुडंट रजिस्ट्रेशन, स्कूल रजिस्ट्रेशन आणि स्कूल लॉग इन असं दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर स्टुडंटला रजिस्ट्रेशन स्वतः करायचं असेल तर त्याच्या जे स्कूलचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी यांच्याकडे पाहिजे. यासाठी समजा आपण जर इथे गेलो स्टुडंट रजिस्ट्रेशनला तर या ठिकाणी आपल्याला माहिती दिसते. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करून समजा आपण पुढे गेलो तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की स्वइच्छेने आपण सहभागी होतो आणि याच्यामध्ये दिसते आपल्याला सिलेक्ट स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि स्कूल. यामध्ये दिले बघा की जर या स्कूलचे आपण ज्यावेळेस टाईप करतो त्या स्कूलचं नाव आपलं आपोआप या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणजे याचा आता स्कूल या ठिकाणी रजिस्टर आहे. जर तुमच्या स्कूलमध्ये ही एक्झाम घेतली जात नाहीये तर तुम्हाला काय करायचं, हा नंबर दिलेला आहे, नंबर दिसतोय सगळ्यांना, हा जो नंबर आहे seven zero double six one zero three one eight three. त्यांनी सांगितले की जर तुमच्या शाळेचं नाव याच्यामध्ये नसेल, जर तुमच्या शाळेचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर या नंबरला आपल्याला मेसेज करायचा आहे, शाळेचं नाव, शाळेचा पत्ता आणि त्याचा युडायस नंबर, तर हा पाठवावा लागेल. तर हा महत्वाचा विषय याच्यामध्ये की जर आपल्याला आता दोन दिवसामध्ये फॉर्म भरायचा आहे किंवा ह्याची मुदत वाढली समजा चार पाच दिवस एक आठवडा, तर आपला फॉर्म भरण्यासाठी आपल्या शाळेच्या युडायस नंबर, शाळेचं नाव आणि पत्ता तर या नंबरला मेसेज करायचा आहे. दुसरी गोष्ट, जर तुमच्या तालुक्यामधून ह्याचे कोण रिप्रेझेंटेटिव्ह असतील तर त्यांना आपण कसं संपर्क करायचा बघूया. तर या ठिकाणी आपण आले तालुका प्रतिनिधी, तर प्रत्येक तालुक्यासाठी त्यांचे प्रतिनिधी, जसे की नगर जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी यांचा नंबर दिलेला आहे, आष्टीमध्ये आहे यांचा नंबर दिलेला आहे, चोपडा जळगावमध्ये आहे, जामखेडमधून समजा सर आहे तिथं, नांदेडगाव नाशिक मधून मॅडम आहेत, तर नांदेडमधून आहेत, नाशिकमधून, नेवासा, पाथर्डी, पारनेर, बीड, राहता, बुलढाणा, कोपरगाव, धुळे यांच्यासाठी एक नंबर दिलेला आहे, राहुरी, शिरूर, पुणे, शेगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर, संगमनेर, अकोला यासाठी एक नंबर दिलाय. तर या नंबरला जर आपण संपर्क केला, जर त्यांनी फोन उचलला आणि जर त्याच्यामधून जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर त्यांच्या मार्फत होऊन जाईल. जर यांच्या मार्फत नाही झालं तर मी तुम्हाला सांगितलेले की अशा प्रकारे जो नंबर त्या ठिकाणी दिलेला होता तर आपल्याला स्टुडंट रजिस्ट्रेशन मध्ये जाऊन मी जे सांगितलं त्याच्यामध्ये इथं जायचं, क्लिक करायचं आणि हा जो नंबर दिलेला आहे याच्यामध्ये बघा, हा नंबर आहे इथं seven zero double six one zero three one eight three या नंबरला आपल्या शाळेचं नाव, पत्ता, त्यानंतर शाळेचा युडाईस नंबर पाठवायचा. मग अशा प्रकारे ते ते रजिस्ट्रेशन करून घेतील. तर ही एक महत्वाची माहिती. जर समजा तिथं समजा फोन नंबर नाहीच लागला कोणाचा, असं होऊ शकतं, तर त्याच्या वेळेस आपल्याला ही स्वतः माहिती किंवा अशा प्रकारे आपण प्रयत्न करू शकता. आता ही जी एक्झाम असणार आहे या एक्झामच्या माध्यमातून काय उपक्रम किंवा एक्झाम किती मार्काचे, लक्षात घ्या, एक्झाम तर शंभर मार्काचे आहे, त्याच्यामध्ये साधारण पन्नास प्रश्न विद्यार्थ्यांना विचारले जातात. पाठीमागच्या ज्या वर्गी वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या पण इथून आपण डाउनलोड करू शकता आणि या प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेणार आहे. म्हणजे ज्यावेळेस ही ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले पूर्ण महाराष्ट्रामधून याचे फॉर्म भरले त्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना हेल्प म्हणून आपण हे प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहेत. कारण याच्या अगोदर आपली मुलं होमी भाभा यासारख्या स्पर्धा प्रश्नातून पुढे गेलेली आहेत. विज्ञान विषय हा बऱ्याचशा मुलांचा आपल्या आवडीचा आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये घेणार आहेत. तर दिसते आपल्याला ISRO tour prospect, ISRO tour registration tour, म्हणजे इस्रोला टूर वगैरे त्याच्या त्यासाठी पण आपण काय आपल्याला आवड असेल तिकडे तुम्ही लॉग इन त्यांचा वेगळा विषय तो करू शकता. तर आता आपण आले माहिती पत्रकामध्ये, तर डॉक्टर सी व्ही रमन यासाठी जे काही जिल्हा प्रतिनिधी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी इथे संपर्क दिलेले आहेत आपल्याला. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणचे यांचे नंबर अजून दिलेले आहेत आणि त्याच्यात दिसते आपल्याला की विद्यार्थ्यांना ज्यावेळेस पारितोषिक दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे जे मान्यवर त्यांच्या हस्ते त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी दिसतात. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांना काय काय मिळू शकतं, पहिली गोष्ट याचा अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यामध्ये दिसते पाचवी, सहावी आणि सातवी असे समजा तीन याच्यामध्ये गट आहेत. मग त्याच्यामध्ये जे काही विज्ञान परिसर अभ्यास एक हा जो विषय आहे सामान्य ज्ञान पुस्तक त्याच्यावरती प्रकरण प्रकरण पण दिले त्यांनी की एक ते एकवीस मध्ये पंचवीस प्रश्न, सहावी साठी एक ते चौदा मधले पंचवीस प्रश्न आणि सातवी साठी एक ते सोळा मधले पंचवीस प्रश्न. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी त्याच्यामध्ये वीस प्रश्न, वीस वीस प्रश्न आहेत. आणि विज्ञान जिज्ञासा, शोध आणि पर्यावरण किंवा जे विशेष दिन असतात त्याच्याबद्दल पाच पाच प्रश्न, अशा मिळून हा पेपर राहतो. पन्नास प्रश्न याच्यामध्ये आणि शंभर मार्काला एक तासाच्या परीक्षेला वेळ आहे दिसते आपल्याला. याच्यानंतर त्याचे वैशिष्ट्य काय राहतं याच्यामध्ये की शास्त्रज्ञांशी संवाद होतो, नाविन्यपूर्ण उपकरणे तयार करणे, विज्ञान नाटिका, विज्ञान प्रदर्शन, इस्रो, नासा इन्स्टिट्यूट मुंबई, आयसर यासारख्या नामवंत संस्थेतील शास्त्रज्ञ, कुलगुरू, जिल्हाधिकारी अशा मान्यवरांचे मार्गदर्शन यांच्या हस्ते पारितोषिक दिलं जातं. आता याच्यामध्ये दिसतंय आपल्याला की ज्या मुलांचा या ठिकाणी नंबर येतोय, फॉर एक्झाम्पल दिसतोय आपल्याला की राज्यस्तरीय बक्षीस एकूण पाच ह्याच्यामध्ये दिसतात आपल्याला. दुर्बीण चार हजार रुपये किमतीची, नंतर बक्षीस क्रमांक दोन विज्ञान प्रयोग साहित्य संच पंधराशे रुपयाचं, अशा प्रकारे विज्ञान प्रयोग साहित्य संच त्याच्यामध्ये वेगवेगळे किट्स असतात मुलांना वेगवेगळे एक्सपेरिमेंट करण्यासाठी ते मिळतात. जिल्हास्तरीय बक्षीस आहे त्याच्यामध्ये प्रथम आहे रोबोटिक्स, त्याच्यामध्ये एक हजार रुपये किमतीचं रोबोटिक्स सुद्धा मिळतं. मायक्रोस्कोप आणि विज्ञान प्रयोग साहित्य संच इतर बक्षीस या ठिकाणी. तालुकास्तरीयला पण विज्ञान प्रयोग साहित्य संच अशा प्रकारचे बक्षीस या ठिकाणी दिलेले देण्यात आलेले आहेत. आणि आपल्याला दिसतंय की वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस याच्या अगोदर दिले गेलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आता आठवी आणि नववी यांचा पण अभ्यासक्रम या ठिकाणी दिसतोय. त्याचबरोबर पाचवी, सहावी, सातवी यांचाही अभ्यासक्रम या ठिकाणी दिसत आहे. अभ्यासक्रमामध्ये दिसतंय आपला विज्ञान परिसर आहे, बुद्धिमत्ता चाचणी, वैज्ञानिक चालू घडामोडी, पर्यावरण दिन व शास्त्रज्ञ जीवन परिचय याबद्दल हे आहे. तर नववी साठी टोटल एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत आणि तर एकूण त्याच्यात दीडशे दीडशे मार्क आहेत, दीडशे गुण आहेत त्याच्यामध्ये. तर ह्या एक महत्वाचे एक्झाम म्हणून C V Raman science entrance म्हणजे सी व्ही रमन एक्झाम ही सायन्स मधल्या मुलांसाठी एक महत्वाची एक्झाम आहे, नक्कीच आहे. त्याच्यामुळे ज्यांना फॉर्म भरायचा असेल ते प्रयत्न करू शकतात. जर भरला गेला तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्हाला दोन्ही पद्धतीने मी सांगितले की तालुका प्रतिनिधीशी आपण संपर्क कसा करू शकतो आणि आपल्या आपण सुद्धा आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन युडाईस नंबर त्यांना पाठवून कसं करू शकतो, दोन्ही पद्धतीने आपण बघितलेले आहे. तर त्यांनी त्यांचं एक सांगितलेलं की संशोधनात्मक वृत्ती वाढवणारा उपक्रम आहे. स्वतःभोवती घडणाऱ्या अनेक घटना लहान मुले बारकाईने पाहत असतात व त्याचे त्यांना फार कुतूहल वाटते, हे कसे घडते याविषयी अनेक प्रश्न त्यांच्या मनात तयार होतात. मग त्याच्यामध्ये लक्षात घ्या, ह्या जो सिलेबस आहे याच्यावर ह्या आधारित बरेचसे प्रश्न पडतात. सायन्सवर वेगळ्या अँगलने विचारतात, म्हणजे शाळेमध्ये मुलांना ह्या गोष्टीवर प्रश्न कधी विचारला जात नाही, पण इथे विचारला जाऊ शकतो. त्याच्यामध्ये मग आकाश निळेच का दिसते, सूर्य उगवताना आणि मावळताना लाल का दिसतो, त्यानंतर पानाचा रंग हिरवाच का आहे, रिमोटद्वारे खेळणी कशा चालतात, जिज्ञासापोटी घडणाऱ्या घटनांच्या मागील कार्यकारण भाव समजावून घेण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. या सर्व प्रश्नांची उत्तरे त्यांना सहजपणे उपलब्ध होतीलच असे नाही. आज प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कुतूहल, जिज्ञासा, संशोधक वृत्ती आणि काहीतरी वेगळे करण्याची आवड निश्चित आहे, परंतु हे सर्व गुण फुलवण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी आपणास आवश्यकता आहे प्रत्यक्षात प्रायोगिक कौशल्य व संशोधनात्मक वृत्ती वाढवणाऱ्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची व ती संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये उद्दिष्ट त्यांनी दिलेलं आहे की विद्यार्थ्यांमध्ये प्रायोगिक कौशल्य, त्याचबरोबर सुट्टे साहित्य उपलब्ध करून देणे विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या निरीक्षण व अवलोकन क्षमतेला वाव करणे व शास्त्रज्ञांचा प्रेरणात्मक जीवनाचा परिचय, बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना वैज्ञानिक कार्यशाळेत सहभागी होण्याची संधी, तो आपले असे बरेचसे विद्यार्थी आहेत की आता म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाणारे विद्यार्थी आहेत आणि बऱ्याच जणांना असे विद्यार्थ्यांना लहानपणी वाटतं की आपण सायंटिस्ट झालं पाहिजे, त्या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा ह्या एक्झाम मुलांना खूप उपयोगी आहे. असं नाही की सायंटिस्टच व्हायचंय, पुढे जाऊन मुलं जेई असेल, नीट सारख्या परीक्षेमध्ये पुढे जायचे असतील तर सायन्स जो विषय आहे त्याच्यामधूनच पुढे मुलांना मग बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स सारखे विषय पुढे आलेले आहेत. मग ते समजून घेण्यासाठी मुलांचं बेसिक स्ट्रॉंग असणं खूप फार महत्वाचं आहे. म्हणून माझे वैयक्तिक विद्यार्थी आम्ही आतापर्यंत नवोदय विद्यालय हे करत असतानाच होमी भाभासारख्या परीक्षेमध्ये पण आम्ही बसवलेले होते आणि त्याच्यामधून मुलं आमचे बरेचसे पुढे पण गेलेत. आणि आज ती मुलं जे त्यावेळेस त्या परीक्षा देऊन पुढे आलेले आहेत, आज ती मुलं I I T मध्ये आहेत, कोण एनडीए मधून पुढे गेले, कोण जेई मधून पुढे गेलेले आहेत आणि कोण एमबीबीएस यासारख्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत. हे माझे विद्यार्थी पुढे गेले, मी पाहिलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की ही हा व्हिडिओ महत्वाचा होता. या माध्यमातून या परीक्षेची अजून माहिती इतर पालकांपर्यंत पोहोचणार आहे. तर आपल्याला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की शेअर करा. या ठिकाणी सर्व दिलेल्या गोष्टी आहेत, जरी आपल्याला याच्यामध्ये काय अडचण आली तर कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.